ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे राज्याची स्थापना केली आम्ही राज्यवादी काँग्रेस पक्षात पुढं जात असताना शिव शाहू फुले आंबेडकरांचा विच्छा झाली आम्ही सगळीजणं थोडं एक वातावरण राज्यामध्ये चांगलं राव सर्व समाजामध्ये जातीय सरोप करावा त्याच्यामध्ये कुठेही एकमेकांच्या मनामध्ये तेल निर्माण होऊ नये अशा प्रकारची भूमिका ही आमच्या सारख्यांची मला सगळ्यांना माहिती मराठवाड्यामध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही निकाल आला तो उद्या भारताने पाहिला महाराष्ट्राने पाहिला आज पण मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलो मी जवळपास मजबत मनानो चौतीस वर्ष राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतो मी काम करत असताना कधी जाती पाकिस्तान नात्या बोलताच विचार केला नाही समाजातला गरीब घटक असेल तो कोणत्याही जातीचा असेल त्यांना आपलंच करण्याचा प्रयत्न आम्ही केला आज इथं मोठ्या संख्येने माझ्या महिला आलेल्या आहेत मी माझ्या मायभाऊचं स्वागत करतो मी ज्यावेळेस त्यावेळेस अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आमच्या आमच्या भगिनी त्या घरामध्ये काम करत असताना स्वतःच्या मुला मुलींच्या करता कष्ट घेता त्यांच्या पतींच्या करता कष्ट घेतात मेहनत घेतात स्वतःला काही घ्यायचं असेल तर स्वतःच्या घेण्याच्या गोष्टीला मूल घालतात की नको माझ्याकरता ही भूमिका स्वीकारायला नको आपण कच्छा करतो आपण मुलाबालांच्या करता करू हा देखील मी आपल्या सगळ्यांना सांगतो की मी दहावा यावेळी अर्थसंकल्प सादर केला हा अर्थसंकल्प सादर करत असताना मी हाच कटाक्ष विचार केला की माझी दुर्पणीला जाणारी बाईपर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्याच्या वेळेस त्या शब्दाच मी व्यवस्थितपणे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे मानतो ठीक आहे मी काय मानतो चालू तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे मी समाजातल्या छान बाहेर आणि माझ्या मी तुझी बोलतो मला कळत या संदर्भामध्ये मला एवढं सगळ्यात सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण पंधराशे रुपये त्या ठिकाणी दिलेले एकंदरीतच काम कर करत असतात